श्री अवधूत चिंतन स्वामी समर्थाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार भक्तांनो, आज तुम्ही माझं हे चिंतन ऐकत आहात हे माझं भाग्य आहे. आज मी फक्त एक प्रवचन करत नाही, आज मी तुमच्या हृदयातील त्या खोल खोल प्रश्नांचं उत्तर देणार आहे. हो, आज स्वामी स्वतः तुमचं मन हलकं करत आहेत. हे स्वामी, जो कोणी आज हे ऐकत आहे त्याच्या घरात शांती येऊ दे, त्याच्या मनात विश्वास जागा होऊ दे, त्याच्या दुःखांवर तुमचं नाव मलम होऊ दे, त्याला नामस्मरणाची खरी अनुभूती मिळू दे, त्याच्या घरात सुख, शांती, समृद्धी लाभू दे. एकदा एक शेतकरी, गरिबी, तुटपुंजी उत्पन्न, मुलांचं शिक्षण, त्यांच्यावर संकटाचं ओझं होतं. पण त्यांचं मन स्वामी समर्थांवर श्रद्धेने भरलेलं होतं. तो रोज देवळात जाऊन एक ताट फूल वाहायचा आणि म्हणायचा, स्वामी, मला काही नको, पण माझ्या मुलांचं भविष्य उज्ज्वल कर. एक दिवस त्याच्या स्वप्नात स्वामी आले आणि म्हणाले, माझ्या लेकरा, फूल वाहतोस ना रोज, म्हणून मी तुझा हात धरतोय. चल, मी आहे तुझ्यासोबत. तुझं पीक वाढवणार आणि तुझं घर सुखानी, समृद्धीनी, वैभवानी भरून टाकणार. स्वप्नातला आशीर्वाद झाला. त्याचं पीक बहरलं, मुलगी डॉक्टर झाली, काही वर्षांनी मुलगा इंजिनियरसुद्धा झाला. हे सगळं का झालं बरं? कारण तो अतूट विश्वास ठेवत होता, कारण तो कधीही थांबला नाही. माझ्या लेकरा, मी तुझ्यासोबत आहे, मी तुझा रक्षणकर्ता आहे. आज तुझं मन खचलेलं असेल, पण मी तुझा हात धरून चालतोय. पडशील तरी चालेल, मी तुझ्या मागे उभा आहे तुला उचलायला. तू फार मौल्यवान आहेस रे माझ्या दृष्टीने, म्हणून मी तुला मजबूत करतोय. जर का तुझा माझ्यावर विश्वास ठेवशील तर मी तुला कधीही एकटं सोडणार नाही. स्वामी म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे, फक्त नामस्मरण थांबवू नकोस. राधाबाई अशाच चिंतेने ग्रस्त होत्या. त्या रोज मनात म्हणायच्या, स्वामी, मला का त्रास होत आहे? स्वामी, मी तर तुमचं नामस्मरण पण करत आहे, मग हे भोग कशासाठी, हे कष्ट कशासाठी? स्वामी तिच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, हे बघ माझ्या लेकरा, मी तुला कमी देत नाही, पण तुझा वेळ येतोय. माझे शब्द लक्षात ठेव. तेव्हापासून राधाबाईंचं मन थोडं शांत झालं आणि काही दिवसात सगळे अडथळे टळले. घरात सुख, शांती, समृद्धी, समाधान आलं. तू माझं लाडकं मूल आहेस, माझ्या कुशीत ये, मी तुझं दुःख हलकं करतो. जे लोक तुझ्या डोळ्यात पाणी आणून गेले, मी त्यांचा योग्य वेळी न्याय करेन. फक्त तू माझा हात पकड.
आता तुझ्या सुखाचे दिवस सुरू होत आहेत, फक्त विश्वास ठेव. थेंबे थेंबे साचते तेच तळे होते. माझ्यावर विश्वास ठेव, यश तुझ्याच पावलांवर येईल. नक्कीच तुझं खूप खूप चांगलं होणार आहे. धान्याने तुझं घर भरणार आहे. मौल्यवान वस्तू तुला मिळणार आहेत. फार शक्ती येणार आहे. मुलाबाळांचं सगळ्यांचं चांगलं होणार. यश, वैभव सगळं तुझ्या घरात नांदणार आहे. गर्दीत हरवू नकोस, मी तुझ्या आहे. या पुढच्या 7 मिनिटात शांतपणे ऐकत राहा, कारण माझे आशीर्वाद तुझ्यावर उतरतील. गरिबी तुझ्या घरातून निघून जाणार आहे. जे त्रास देतात त्यांचा अंत होणार आहे. तुझं अडकलेले काम पूर्ण होईल. मी तुझ्यासोबत आहे आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. माझा विश्वास ठेव, लक्ष ठेव, पण तो गुप्त ठेव. अडथळे जरी आले तर मी आहे ना त्यांच्याशी लढायला. कशाला घाबरतोस? मेहनत करत राहा, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. स्वामी म्हणतात, न थांबणाऱ्याला मी थांबवणार नाही आणि रडणाऱ्याला मी मिठीत घेणार आहे. जर खरंच स्वामींवर विश्वास आहे तर कमेंटमध्ये लिहा, कर विश्वास. श्रद्धा ठेवा, कर्म करत राहा. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. स्वामी तुम्हाला संपूर्ण करणार आहेत. जय जय स्वामी समर्थ. हे प्रवचन तुम्हाला आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जय स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की लिहा. स्वामी म्हणतात, मी तुझ्या मनाचे अश्रू पाहिले आहेत, पण आता तू सुखाच्या मोत्यात रूपांतरित होणार आहेस. माझ्या लेकरा, मी तुझ्या पाठीशी आहे. जोपर्यंत तू माझं नाम घेतोस तोपर्यंत तुझं काहीही वाईट होऊ शकत नाही. नका मागू कोणाच्या पाया पडून. मी तुमचा स्वामी आहे. माझा हात धरलात की जग जिंकता येतं. फक्त माझा हात धर, मी तुझं जीवन बदलणार आहे. त्वमेव माताश पिता त्वमेव, त्वमेव बंधुश सखा त्वमेव. विश्वास हा सर्वात मोठा मंत्र आहे. गुप्त ठेवा तुमचं ध्येय, यश स्वतः बोलू लागतं. काम करत राहा, नशीब तुमच्या मागे येणार आहे. दुरावलेल्या लोकांसाठी रडू नका, स्वामी आहेत तुमच्यासाठी. स्वामी तुमचे अडकलेले काम सोडवणार आहेत. तुमच्या घरात शांतता, सुख, समृद्धी देणार आहेत. तुमचं आरोग्य खूप खूप सुधारणार. सारंग ऑफिसमध्ये खूप मेहनत करत होता. स्वप्न होतं स्वतःचं घर, पण पगार कमी, जबाबदाऱ्या जास्त. त्याला स्वतःचं घर काही घेता येत नव्हतं. मित्र हसत होते, काय रे, स्वप्नात जगतोस का काय? तो दररोज देवळात म्हणायचा, स्वामी मला काय नको, पण माझ्या आईबाबांसाठी एक घर मला करायचं आहे.
तो डोळे बंद करून बसला. त्याचं अंतर्मन म्हणजेच स्वामी म्हणाले, तुझा आवाज मी ऐकतोय. घराची चावी माझ्याकडे आहे. पण आधी मी तुला थोडं कष्टाला लावतो, कारण तुला त्याची किंमत समजावी. त्या आठवड्यात त्याला प्रमोशन मिळाले. एका वर्षात त्याचं स्वप्न पूर्ण झालं. त्याला घर घेता आलं. फार खुश झाला. हे तुमच्यासाठीही शक्य आहे. जर तुम्ही थांबला नाहीत तर स्वामी थांबू देणारही नाहीत. स्वामी म्हणतात, हे बघ, मी तुझ्या संपूर्ण जीवनात एकटं होऊ देणार नाही. जे तुझ्या डोळ्यात पाणी आणून गेले त्यांना मी स्वतः शिक्षा करेन. पण तू क्षमा कर, कारण तू माझा भक्त आहेस. मी तुला भरभरून देणार आहे. चांगलं आरोग्य देणार आहे, मानसिक शांतता देणार आहे, आयुष्यात प्रगती भरपूर देणार आहे आणि खरी माणसंसुद्धा. जर तू चुकीच्या वाटेवर गेलास तर मी तुला नाकारणार नाही. मी तुझा आधार आहे. मी तुझा बाप आहे. मी तुझ्या पाठीशी सुद्धा आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला सावरून घेणार आहे. ज्यांचं कोणाशी भांडण झालंय, शांतता ठेवा. ज्याच्या मनात अडथळे आहेत, निराश होऊ नकात. मोठं लक्ष ठेवा, पण ते इतरांना सांगू नका. मेहनत करत राहा, यश दारात उभं आहे. आता तुमचं आयुष्य सुखमय होणार आहे. जर हे ऐकून तुम्हाला समाधान मिळाले असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.